रावणाने लक्ष्मणाला मरताना चार गोष्टी सांगितल्यात, त्या आपण आचरणात आणल्या तर आपल्याला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. चला तर जाणून घेऊयात त्या गोष्टी. रावणाने लक्ष्मणाला सांगितलेल्या चार गोष्टी अर्थात यशस्वी जीवन जगण्याचे ज्ञान सर्वांसाठीच महत्त्वाचे आहे. हे जर तुम्ही माहीतच आहे की रावण एक महान ज्ञानी पंडित होता. तो अनेक विद्यामध्ये पारंगत होता. केवळ माता सीतेचं हरण केल्यामुळेच भगवान श्रीरामाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला माहीत आहे का, रावण मरणासन्न अवस्थेत पडलेला होता आणि अंतिम घटिका मोजत होता, तेव्हा भगवान श्रीरामाने स्वतःहून त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणाला रावणाकडून आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. आता हे ज्ञान काय आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी सर्वात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट म्हणजे की रावणाने त्याच्या शत्रूला हे ज्ञान देण्यासाठी अजिबात कुचराई केली नाही. रावणाने लक्ष्मणाला दिलेले ज्ञान हे त्याच्या जीवनकाळात लोकांसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. जेवढे त्रेतायुगात उपयोगी होते, भगवान श्रीराम आणि रावणाच्या युद्धात अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणाने जखमी होऊन मरणासन्न अवस्थेत पडला होता, तेव्हा भगवान श्रीराम आणि स्वतः लक्ष्मणाला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनातील राजनीतीचे ज्ञान घे. आपले थोरले भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मणसुद्धा द्विधा मनस्थितीत पडले होते आणि तुम्ही हे मला काय बोलत आहात? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचं शिक्षण कसे काही देऊ शकतो? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, लक्ष्मणा, तुला माहीत नाही, रावण राक्षस होण्याबरोबर एक महान ज्ञानीसुद्धा होय. तो एका महान पंडित देखील होता आणि तो एक महान शिवभक्त आहे. तो एक ब्राह्मण आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूपूर्वी त्याच्याजवळ जा आणि त्याच्याकडून जीवनाचे ज्ञान मिळवून घे. तत्पूर्वी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर हवी असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रमा प्रणाम करून रावणाजवळ गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण रावणाच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित राजनैतिक ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. रावणाने मात्र लक्ष्मणा लक्ष्मणाच्या अभिवादनाचे काही प्रत्युत्तर दिले नाही. खूप वेळ झाला तरी रावण काही बोलेना, म्हणून लक्ष्मण भगवान श्रीरामाकडे परत गेले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मणा, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्यापाशी नाही तर पायाजवळ उभा असतो. त्यामुळे परत जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला परत आग्रह कर. भगवान श्रीरामांनी असे समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाजवळ गेला आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून म्हणाले, हे लंकेश, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. असे लक्ष्मणाचे बोलणे ऐकून रावण म्हणाले, हे लक्ष्मणा, तू धन्य आहेस. तुला प्रभू रामासारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस जो तू सदैव तुझ्या सोबत राहिला आहेस. लक्ष्मणा, लक्ष देऊन ऐक. मी तुला आज काही महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ज्यामध्ये संपूर्ण जीवनाचे सार आहे. त्यातील पहिली गोष्ट, कोणतेही शुभकार्य लवकर करावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की जे काही शुभकार्य करायचे आहे ते लवकर करावे, कारण आयुष्य हे अनिश्चित असते, कधी संपेल कोणाला माहीत नसते. शुभकार्य करण्यासाठी कधीही आळस, उशीर करू नये. तसेच अशुभ कामे जेवढी शक्य होतील तेवढी टाळली पाहिजेत. लक्ष्मणा, आम्ही सुद्धा ही चूक केली. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली, शुभकार्य नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू रामांच्या चरणावर येण्यासाठी खूप उशीर केला. एवढेच नाही तर मी माता सीतेचे हरण करण्यामध्ये माझा विजय समजला नसता तर माझी ही दयनीय अवस्था झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा माझी बहीण शूर्पणखाने मला भगवान श्रीरामाविषयी सांगितले तेव्हाच मी ओळखलं की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामाच्या रूपामध्ये स्वतः नारायण आले आहेत. काही करायचे किंवा कोणतेही शुभकार्य असले तर ते गाजावाजा न करता आणि लवकर करावे, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. आपला अहंकार आपला सर्वात मोठा दुश्मन आहे. म्हणून तर माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी अशी अवस्था झाली आहे. शत्रू किंवा रोग लहान समजू नये. म्हणजेच रावणाने लक्ष्मणाला स्वागत केले की शत्रू किंवा रोग अगदी छोटासा असला तरी त्याला कमी लेखू नका, कारण छोटीशी चूक मोठे नुकसान करू शकते. तुमच्या शत्रूला कधीही निर्बल समजू नका, कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवाने माझ्या तपश्चर्येचे प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टीवर विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की वानर आणि मानव हे दोन्ही तुच्छ प्राणी आहेत. माझ्यासारख्या बलशाली युद्धाचे योद्ध्याचे काहीच करू वाकडू शकणार नाहीत. हे लक्ष्मणा, आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळे माझा अंतिम श्वास मी मोजत आहे. जर मी वानराला आणि मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बळ समजलं असतो तर माझी ही अशी दयनीय अवस्था झाली नसती. स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की व्यक्तिगत रहस्य कोणासही सांगू नये, कारण रहस्य बाहेर पडल्यास त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमवावे लागू शकतात. चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि आपली कमजोर बाजू कोणाला सांगू नका, कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराज यांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा कोणीही वध करू शकत नाही. परंतु मी काय केले? मी माझे रहस्य माझ्या बिभीषण या भावाला सांगितले आणि ही चूक आज माझ्या मृत्यूचं कारण बनले आहे. त्यामुळे कोणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित गुप्त गोष्टी सांगू नका. आपले धन, आपली स्त्री, सर्व काही गुप्तच ठेवा. एवढे बोलून रावणाने आपल्या प्राणाचा त्याग केला. त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातसुद्धा अश्रुधारा वाहत होत्या. या तीन उपदेशामधून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आपल्या जीवनात सकारात्मक बदल करण्यासाठी हे उपदेश आपल्याला नेहमी खूपच प्रेरणादायी ठरणार आहेत. ही एक पौराणिक कथा आहे. या कथेतील सर्व तथ्य पूर्णतः खरे असावे असे नाही. आपल्यासाठी फक्त यामधून मिळणारा उपदेश खूप महत्त्वाचा आहे. ह्या उपदेश समजावून घेतल्यास तुम्हाला जीवनामध्ये निश्चित फायदा होईल. आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करावेत, कारण आपल्या आनंदात आपण आहोत हे बऱ्याच लोकांना पाहवत नाही. चिंतेला पाहून जसं पाणी सुटतं त्यावेळेस आपल्या जिभेची सृजनशक्ती जागी होते, अगदी तसेच आपले आनंदाचे क्षण आपल्यासमोर साजरे होताना कोणालाही त्याची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तरच आपल्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. कोणाशी प्रेम त्याला न सांगता करावे. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. झालेले नुकसान कोणाला सांगू नका. या जगात खूप कमी अशी लोकं आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःखी होतात. मात्र बरेच असे लोक आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यासाठी चांगला विचार करणे जमत नाही.
लोकांना नेहमी जाणून घ्यायला घ्यायचं असतं की तुम तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा, संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती पैसा खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहे. चार चौघात कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल किंवा मग अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचं आपोआपच दंड तोंड हे बंद होईल. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्याला जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विसरतात ते जे त्यांचं हिताचं असतं. कारण नेहमीच बुद्धिमान व्यक्ती बोलत असताना नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांच्या डोक्यामध्ये वाचायचे असतात. मुळातच अशा व्यक्ती कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जाणून देत नाहीत आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तीबरोबर वाद घालण्यात रस मानत नाहीत, शांत राहणेच पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो. ऐकावे जनाचे करावे मनाचे हे त्यांच्या निर्णयावर नेहमी ठाम असतात आणि तशी वेळ आली तर प्लॅन बी देखील त्यांचा तयार असतो. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरुनी दिलेला मंत्र तुम्ही कोणाला सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळेल. कारण गुरुने दिलेला मंत्र जर इतरांना सांगितला तर त्याचे लाभ देखील कमीच मिळतात. जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारलं असं असेल तर ते कधी खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असे म्हणतात की गुप्त केलेले दान देवतांना देखील प्रसन्न करते. कारण आपण केलेले दान जर आपल्या इतरांना सांगितलं तर त्या दानाचे सत्व कमी होतं, त्यामुळे आपणास त्याची योग्य पुण्यप्राप्ती होत नाही. पूर्वीपासूनच लोक म्हणत आले आहेत की केलेले दान आणि मिळालेले धन नेहमी गुप्त असावे. ही माहिती तुम्हाला पूर्ण आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.